आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
सर्वप्रथम शाळेमध्ये आजला जे विद्यार्थी आले आहेत त्यांचं प्रशासनातर्फे हार्दिक स्वागत आहे. त्यांचं शाळेचं हे वर्ष जे आहे ते अगोदरच्या वर्षापेक्षा जास्त चांगलं असेल अशी आपण आशा करूया. मागच्या वर्षी त्यांची जी शैक्षणिक प्रगती होती त्यापैकी त्यापेक्षा जास्त प्रगती ते यावर्षी करतील आणि त्यांचं जे उज्ज्वल भविष्य असणार आहे त्यासाठी ते जास्तीत जास्त मेहनत करत राहतील. या प्रसंगी जे उपस्थित झालेले व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्य आणि सर्व शिक्षक मंडळी आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली असे सर्वजण, माझ्या कार्यालयामधली शिक्षणाधिकारी कार्यालयामधील अधिकारी या सर्वांचे मी आभार मानतो. विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.